राखणदार तुमच्या डोक्यात आहे, जंगलात फक्त जनावरं असतात. हा भ्रमाचा भोपळा फोडणारा चित्रपट म्हणजे दशावतार. dilip prabhavalkar बाई बाप माणूस, तात्या विंचू, नंदू, इनामदार भुसनळे, महात्मा गांधी आणि आता बाबुली मेस्त्री. हा सिनेमा आधारित आहे कोकणातल्या दशावतार या लोककलेवर. पण यामध्ये थोडी कॉमेडी, थोडासा रोमॅन्स, थोडा ड्रामा आणि भरभरून सस्पेन्स असल्यामुळे सिनेमा शेवटपर्यंत प्रेक्षकांमध्ये पुढे काय घडणार ही उत्सुकता निर्माण करतो. dilip prabhavalkar यांनी संपूर्ण सिनेमा जो ऑरा क्रिएट करून ठेवलाय तो जबरदस्त आहे. तसे मराठीत मल्टीस्टारर सिनेमे येतच असतात, यामध्ये दिग्गज कलाकारांची मांदियाळी. सुबोध खानोलकर लिखित दिग्दर्शित सिनेमा बाप लेकाच्या भावनिक बंधावर तर आहेच, पण जंगलाची तोड, पर्यावरणाची हानी, कोकणातली लोकपरंपरा, मालवणी भाषा या सर्व गोष्टी योग्यरित्या हाताळण्यात दिग्दर्शक खानोलकर यशस्वी झालेत. बरं, आता जरा थोडक्यात जाणून घेऊया. नमस्कार मंडळी, कलाकृती मीडियामध्ये तुमचं स्वागत आहे. तर आधी आपण थोडीशी स्टोरी जाणून घेऊया. नाही म्हणजे स्पॉयलर्स नाहीयेत, पण पिढ्यानपिढ्या दशावतार सादर करणारे कुटुंब, राखणदाराचं मंदिर, जंगल, खाणकाम, काहीतरी अघटित घडतं. बस, बाकी तुम्ही मूवीमध्ये बघालच. कास्ट तर कमालच आहे, सगळेच तोडीचे कलाकार. dilip prabhavalkar, mahesh manjrekar, भरत जाधव, विजय केंकरे, sunil tawade, siddharth menon, अभिनय बेर्डे, प्रियदर्शनी इंदलकर अशा सगळ्याच कलाकारांनी आपल्या अभिनयाची उत्तम छाप पाडली. खास करून भरत जाधव आणि अभिनय बेर्डे यांची एक वेगळी शेड तुम्हाला बघायला मिळेल. त्यांचा तसा छोटासाच कॅमिओ आहे, पण अनेकदा सकारात्मक दिसणारे चेहरे नकारात्मक भूमिका उत्तमरित्या कशी वटवतात यात पाहायला मिळेल. mahesh manjrekar ॲज युज्युअल भारीच. सिद्धार्थ आणि प्रियदर्शनी यांची केमिस्ट्री उत्तमरित्या जुळून आलेली. dilip prabhavalkar यांनी आधीच आगळ्या वेगळ्या भूमिका करून एक बेंचमार्क सेट केलेला आहे. त्यात आता बाबुली मेस्त्री भूमिका डोळ्यात भरते आणि काळजाला चर्र सुद्धा करते. थरारक दृश्य आणि भावनिक क्षण बांधून ठेवण्यात मूवी यशस्वी झालाय. मालवणी भाषेसोबत सर्वांनी कोकणी वाईब सुद्धा कायम ठेवलाय. कोकण तसं त्याच्या निसर्गासाठी प्रसिद्ध आहेच, पण दुसरीकडे कोकण कातळ शिल्पांसाठी प्रसिद्ध आहे. या चित्रपटातही एक गूढ कातळ शिल्प आहे ज्याभोवती संपूर्ण सिनेमा फिरतोय. चित्रपटातलं म्युझिक सुद्धा तुम्हाला खिळवून ठेवतं. खास करून dilip prabhavalkar यांचे दशावतारातील काही सीन्स आहेत ते बॅकग्राऊंड स्कोर सोबत पाहून अक्षरशः अंगावर काटा येतो. गुरु ठाकूर यांनी लिहिलेलं आणि अजय गोगावले यांनी गायलेलं रंगपूजा हे सुंदर गाणं आणि त्यानंतरचा एक भावनिक सीन याचा ताळमेळ परफेक्ट बसलाय. स्क्रीन प्ले बद्दल बोलायचं झालं तर फर्स्ट हाफ थोडासा हळूवार जातो, पण स्टोरी बिल्डिंगसाठी महत्वाचा ठरतो. सेकंड हाफ सुद्धा पॉवरफुल आहे. सुबोध खानोलकर नावाजलेले दिग्दर्शक आहे, पण त्यांनी अशा प्रकारचा एक सस्पेन्स थ्रिलर मराठीत आणलाय जो लोक परंपरा आणि पर्यावरणाचा ऱ्हासावर सुद्धा भाष्य करतो. तुंबाड, कांतारा, ब्रह्मयुगम असे काही लोककथांवर आणि स्थानिक ग्रामदेवतांवर आधारित सिनेमे हिंदी, कन्नड आणि मल्याळम मध्ये आले, पण आता असाच सिनेमा मराठीत आलाय आणि तो खास करून marathi प्रेक्षकांनी थिएटरमध्येच पाहायला हवा. वेशभूषा मूवीचा एक स्ट्रॉंग पॉइंट आहे. खास करून कोकणात दशावताराला ज्या प्रकारे मेकअप केला जातो ते पुन्हा एकदा या सिनेमातून पाहायला मिळतं. आज आपल्या कित्येक लोककला हळूहळू लोप पावत चालल्यात, त्यांचा वारसा जिवंत ठेवण्यासाठी असा सिनेमा गरजेचाच होता.
कोकणात अनेक ठिकाणी अशी मान्यता असते की गावाचं रक्षण करणारा एक राखणदार असतो. तो यात नेमका कोण आहे यासाठी मूवी थिएटरमध्ये जाऊनच बघा. जंगल वाचवणं का महत्वाचं आहे, विकासाच्या नावाखाली कशा प्रकारे जंगलतोड केली जाते आणि त्या जंगलाला वाचवायला एक दुखावलेला राखणदार कसा पुढे येतो हे त्यात सुंदररित्या दाखवलंय. आता काळवेळ बदललाय आणि मराठीत दर्जेदार सिनेमाची मागणी सुद्धा जोर धरते. हीच गोष्ट लक्षात घेऊन दर्जा आणि त्यासोबतच महाराष्ट्राच्या लोककलेची, सामाजिक विषयांची जोड असणाऱ्या कथांसाठी पुढाकार घेण्याचं काम झी स्टुडिओजने केलंय. Kalakruti Media Dashavatar या सिनेमाला देत आहे चार स्टार्स.
रसिका हो, Kalakruti Media म्हणजे मनोरंजनाची लयलूट. मनोरंजन क्षेत्रातील किस्से व घडामोडींचा आस्वाद घेण्यासाठी Kalakruti Media या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ लाईक करा.